Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
रिधोरा परिसरातील जंगली डुकरांच्या धुमाकूळामुळे शेतकऱ्यांचे तूर पिकाचे मोठे नुकसान. राळेगाव तालुक्यातील रिधोरा परिसरामध्ये जंगली डुकरांचा धुमाकूळ असल्याचे शेतकऱ्यांच्या तूर पिकाचे मोठे नुकसान होत असल्याचे दिसून येत आहे. सविस्तर वृत्त असे की रिधोरा, पिंपळापूर, उमरेड, खैरगाव, ऐकुर्ली, चाचोरा, धुमका, विहीरगाव, वेडशी, चिखली, वाढोणा बाजार, लाडकी, खडकी येथील शेतकऱ्यांच्या तूर पिकांचे जंगली डुकरांनी मोठे नुकसान केल्याचे दिसून येत आहे. तर काही जंगली डुकरांकडून होत असलेल्या नुकसानीमुळे शेतकरी आपल्या शेतात विविध उपाययोजना करत आहेत. तर काही शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळेस फटाका फोडण्याचे काम चालू केले आहे. काही शेतकरी रात्रीच्या वेळेस शेतातच राहून जंगली डुकरांना हकलत असल्याचे दिसून येत आहे. तर काही शेतकरी आपल्या शेतात शेकोटी करून रात्र जागून काढत असल्याचे दिसून येत आहे. जंगली डुकराने मोठ्या प्रमाणात तूर पिकाचे नुकसान केले आहे. रात्री 7 ते 10 वाजेपर्यंत परिसरातील रस्त्याने ये जा करणाऱ्या दुचाकी चालकास बऱ्याच वेळेस जंगली डुकराने गाडीला धडक देऊन ते जखमी केलेले आहे. तर अशातच काही दुचाकी चालकांना आपला जीवसुद्धा गमवावा लागला आहे. काहींना कायमचे अंधत्व आलेले आहे, तर काहींना किरकोळ इजा पोचून कुणाच्या हाताला तर कुणाच्या पायाला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. रात्रीच्या वेळेत दुचाकी चालकांना आपला जीव मुठीत घेऊन या परिसरामध्ये ये जा करावी लागत असल्याचे दिसून येत आहे. रिंदोरासह परिसरात जंगली डुकरामुळे शेतकऱ्यांच्या तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने याबाबत वन विभागाने वेळेत लक्ष देऊन जंगली डुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी व दुचाकी चालकांकडून होताना दिसून येत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.